नारायणगाव असेल, मंचर असेल, कुठे गाडी धरली का संगमनेरातून गोवंश चाललं, संगमनेरातून गोवंश चाललं. राजस्थानमध्ये गोऱ्यांचं याच्यावर नियंत्रण येत आहे, तसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काही करता आलं तर बघा. राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं काही अडचण निर्माण झाल्या असं आता सगळ्याच यांचं म्हणणं आहे. शेतकरी सुद्धा आज आपला यामुळं अडचणीत आलाय. हा विषय माझ्या sangamner मतदारसंघातलाच आहे. मी आमदार झाल्यापासून बघतोय, नारायणगाव असेल, मंचर असेल, कुठे गाडी धरली का संगमनेरातून गोवंश चाललं, संगमनेरातून गोवंश चाललं म्हणून चर्चा होती. तर माझी आता दादांनी सांगितलंय, दादांनी आता काय आधी बोलल्यामुळं मला बोलायला उशिरा संधी मिळाली, परंतु दादा या बाबतीत थोडा विचार करावा लागेल. काय झालंय, गोशाळेच्या संख्या तरी वाढवा. आज sangamner सारख्या ठिकाणी एक गोशाळा आहे, पांजरपोळी एक आहे, <clears throat> तिथं एवढे जनावरं येत आहे का, त्यामुळं आज हे शेतकरी संघटना सुद्धा काही पुढे येऊन शेतकरी सुद्धा नाराज होतोय. तर भविष्यात हा प्रश्न उद्भवणार नाही यासाठी गोशाळेंची संख्या जर वाढवली आणि उद्या ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये गोऱ्यांचं याच्यावर नियंत्रण येत आहे तसं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काही करता आलं तर बघा याच्यातून काय होतंय.
ठीक आहे, प्रश्न घ्या,
आज अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये विनाकारण काही संघटनांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचा बी प्रयत्न होतोय. शेतकरी आपला आहे, संघटना आपल्या आहेत, परंतु याच्यामध्ये सरकारने पुढाकार घेऊन गोशाळांची संख्या माझ्या संगमनेरमध्ये वन विभागाच्या जागा भरपूर आहेत, अशा ठिकाणी तरी कमीत कमी त्या जनावरांना हे झालं तर उद्या आम्हाला सोशल मीडियावरती रोज कुठेही काही झालं, गाडी धरली का संगमनेरमध्ये धरली, संगमनेरची कत्तलखाने सुरू आहे असा आरोप होतो.
प्रश्न घ्या.
यात कुठंतरी शासनाने लक्ष घ्यावं.
लक्ष देऊ, यामध्ये जरूर लक्ष देऊ आणि जेव्हा परिस्थिती जशी उद्भवेल त्याप्रमाणे निर्णय घेता येईल. आता तरी गोशाळांचं उत्तम चालू आहे, सगळ्या जनावरांची काळजी घेतली. अनेक NGO सुद्धा ह्याच्यामध्ये काम करतात. जरुरी नाही की प्रत्येक वेळी शासनालाच त्याच्यात भाग घ्यायचा. शासनाने ही योजना केली त्याचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण असं कुठल्याही राज्यात केलेलं नाही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. सगळ्या देशात सगळ्यात जास्त प्रति गाय आपण इथे गोशाळांना देत आहोत. पण आपण हे गरीब शेतकऱ्यांविषयी बोलतोय आणि त्यांच्यासाठीच हे आहे.
एवढं होऊ दे, प्रश्नोत्तर होऊ दे.
पण एक चांगला शेतकरी असेल तर आपला जनावराला तो पुत्रव्रत प्रेम करत असतो आणि तो म्हातारा घरात एखादा माणूस झाला तर आपण त्याला टाकून देत नाही. तशाच भूमिका आपल्या जनावरांविषयी, आपल्या जे गोधन आहे त्याच्याविषयी आपली असते आणि त्यांना सांभाळण्याची शक्ती असणारेही अनेक शेतकरी आहेत आणि जे नाही आहेत त्यांच्यासाठी या योजना आहेत.